नमस्कार मित्रांनो, रंगभूमीचा बादशाह अशी जगाच्या कानाकोपऱ्यात आपली ख्याती निर्माण करणारे अभिनेते prashant damle केवळ रंगभूमीच नव्हे तर सिनेमे आणि मालिकांमधूनही त्यांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. आजच्या काळात prashant damle नाटकांमुळे अनेकदा वेगवेगळ्या दौऱ्यांसाठी फिरतीवर असतात, परंतु नुकतंच त्यांच्या चाहत्यांसाठी एक मोठी वाईट बातमी समोर आली आहे. चला तर मग पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. मित्रांनो, सततच्या दगदगीमुळे त्यांना हृदयविकाराचा झटका आलेला आहे. त्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. माझे ऑपरेशन झाल्यानंतर मी अर्ध्या तासाने त्यांना माझ्या हृदयातील दुसरं ब्लॉकेज काढून टाका असं सांगितलं. त्यावर जास्त हुशारी करू नकोस, तू आता माझ्या ताब्यात आहेस असे डॉक्टर म्हणाले. मला माहिती होतं की मी काय इतक्या लवकर जाणार नाही. डॉक्टरांनी योग्य वेळेत उपचार केल्यामुळे मी आज तुमच्यात आहे असे prashant damle म्हणाले. अभिनेते prashant damle यांचे एका लग्नाची पुढची गोष्ट हे नाटक सध्या भारतासोबत देश-विदेशातही चांगलेच गाजताना दिसत आहे. तर तुम्हाला अभिनेते prashant damle यांचे नाटक आवडतात का? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan T व्हीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.